बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, मे महिन्याचा हप्ता तुम्हाला जमा झालेला आहे, तर जून महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आहे? तर मे आणि जून महिन्याच्या हप्ता संदर्भात महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे. लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो, लाडक्या बहिणींसाठी काय मोठी खुशखबर आहे. लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार, मोठी अपडेट आली समोर. तर बघा काय अपडेट आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. पुढे बघा, लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता कधी मिळणार, मोठी अपडेट आली समोर. तर काय माहिती आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्यात येतात. लाभार्थी महिलांना थेट बँक खात्यामध्ये हे पैसे जमा करण्यात येत असतात. महायुती सरकारने सुरू केलेली ही योजना खूपच लोकप्रिय ठरली आहे. इतकेच नाही तर ही योजना विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये गेम चेंजर ठरलेली आहे आणि महायुतीचा महाविजय झाल्याचे मोठ बोललं जात आहे. बघा, मोठी अपडेट आहे. तर बघा, पुढे जो मिळालेला हप्ता आता जून महिन्याचा हप्ता आहे, नेमका कधी मिळणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. लाडकी बहीण योजना बघा, लाडक्या बहिणींना देण्यात येणाऱ्या या हप्त्याला गेल्या काही दिवसांपासून उशीर होत असताना दिसत आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता मे महिन्याच्या सुरुवातीला, तर मे महिन्याचा हप्ता जून महिन्याच्या सुरुवातीला देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता जून महिन्याचा हप्ता नेमका कधी मिळणार आहे याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ थोडा बी स्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे ताईंनो. पुढे बघा, या लाडक्या बहिणींना या लाडक्या बहिणींचा लाभ बंद होणार. तर प्राप्तिकर विभागाच्या अखत्यारीत असलेल्या केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाने बघा लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची आपल्याकडील माहिती उपलब्ध करून देण्यास मान्यता दिली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या व्यापक छाननीचा मार्ग मोकळा झाला आहे. इन्कम टॅक्स विभागाकडून सर्व डेटा दिला जाणार आहे. बघा, या डेटाच्या आधारावर अडीच लाख रुपयापेक्षा अधिक उत्पन्न असणाऱ्या बघा अडीच लाख रुपयापेक्षा अधिक उत्पन्न असणाऱ्या महिला ज्या तर लाडक्या बहिणींना दर महिन्याला पंधराशे रुपये राज्य सरकारकडून देण्यात येत असतात. पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये थेट डी बी टीद्वारे हे मार्फत हे पैसे जमा होत असतात. आतापर्यंत एकूण अकरा हप्ते लाडक्या बहिणींना देण्यात आलेले आहेत. आता जून महिन्याचा हप्ता जो आहे तो बारावा हप्ता बहिणींना मिळणार आहे. त्याबाबत आपण महत्त्वाची अपडेट बघणार आहोत, महत्त्वाची माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ थोडा बी स्किप करू नका, व्हिडिओमध्ये महत्त्वाची माहिती आहे. पुढे बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती बंद होणार का यावर बोलताना अजित पवार म्हणाले की जोपर्यंत आम्ही महायुतीत काम करत आहोत तोपर्यंत लाडक्या बहिणींचे पैसे बंद होऊ देणार नाही. मी हा शब्द लाडक्या बहिणींना देतो आणि महिना संपल्यानंतर आधी मला संपर्क साधते आणि दा दादा मला पैसे द्या म्हणून सांगते. बघा, तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी अपडेट आहे, गुड न्यूज आहे. नियमांची माहिती देत स्पष्टीकरण दिले की आपल्या अर्थसंकल्पातील नियमांमध्ये अनुसूचित जाती जमाती, अनुसूचित जमाती व त्यांच्या वैयक्तिक लाभाच्या योजना त्यांच्या हेडखालीच दाखवल्या जातात, त्याची तरतूद जी हेडखालीच करावी लागते. म्हणून अजित पवार साहेबांनी अर्थसंकल्प मांडताना त्या हेडखाली तरतूद केलेली आहे आणि भाषणात सांगितले आहे की आम्ही रेग्युलर तरतुदींपेक्षा किती जास्तीची तरतूद केलेली आहे, ती कशाकरता वापरणार. तर बघा, मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. मला संपर्क साधता येतो बघा, मला संपर्क साधता आणि दादा महिलांना पैसे द्या म्हणून आम्ही तातडीने पैसे देतो, अशी माहिती अजित पवारांनी दिलेली आहे. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना चिंता करण्याची गरज नाही. बघा, चिंता करण्याची गरज नाही आहे. सर्वात मोठी गुड न्यूज, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहीण योजनेचे सर्व पैसे बंद होणार का? अजित पवारांनी यांनी अखेर सांगूनच टाकलं बघा. तर त्यांनी सांगून टाकलेलं आहे बघा, बंद होणार का पैसे. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमा अंतर्गत बोलताना अजित पवारांनी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यात नेमकं काय म्हटलेलं आहे ते जाणून घेऊया बघा. तर त्यांनी म्हटलेलं आहे की ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही आणि या योजनेमध्ये बघा, ज्यांनी ज्यांनी मला संपर्क साधले त्या दादांना महिलांना पैसे द्या म्हणून, तर आम्ही तातडीने पैसे देतो आणि अशी माहिती अजित पवार यांनी दिलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना चिंता करण्याची गरज नाही. तर सर्वात मोठी गुड न्यूज आहे, जून महिन्याचा जो पंधराशे रुपये जो हप्ता आहे तो तुम्हाला लवकरच जमा होणार आहे. तर आजची तुमची चौदा जून आहे. तर अशा प्रकारे बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि तुम्हाला जर काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला डेली नवीन अपडेट आणि नवीन माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. एकवीसशे रुपये तुम्हाला मिळतीलच, परंतु आता सध्या तुम्हाला पंधराशे रुपये जमा होणार आहेत. ही आताची मोठी अपडेट आहे बघा. सांगली जिल्ह्यांमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. सांगली तर सांगली जिल्ह्यांमध्ये जे आहेत ते पैसे जमा व्हायला पंधराशे रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. लवकरच तुमच्या जिल्ह्यात पण पैसे जमा होतील. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्ही कोणत्या जिल्ह्यामधून आहात आणि तुम्हाला किती पैसे अगोदर मिळालेले आहेत, अकरा हप्ते मिळालेले आहेत का बारा हप्ते मिळालेले आहेत किंवा तुम्हाला अजूनपर्यंत एकही हप्ता जमा झालेला नाही. तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट लेटेस्ट माहिती तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते, नवीन आणि लेटेस्ट अपडेट. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता.
तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, सर्व महिला खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्यासाठी खूप मोठी अपडेट आहे, खूप मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिला आनंदी झालेल्या आहेत, सर्व महिला खुश झालेल्या आहेत बघा. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. तर बघा, लाडकी बहिणी ज्यांनी बी आता इन्कम टॅक्सच्या विभागाने बघा, आयकर विभागाने, तर ज्यांचे अडीच लाख रुपयांपेक्षा उत्पन्न जास्ती आहे अशा महिलांचे अर्ज बाद करण्यात येणार आहेत. तसेच ही अर्ज छाननी प्रक्रिया खूप मोठी असल्याने सरकारवर त्याला थोडा वेळ लागणार आहे, त्यामुळे हप्तेसुद्धा लेट मिळतील तुम्हाला शक्यतो. त्यामुळे हे जे हप्ते लेट होत आहेत मोठ्या प्रमाणावर आणि ज्यांनी ज्यांनी म्हणजे चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरले किंवा ज्यांनी ज्यांनी सरकारी नोकरी असतानासुद्धा लाभ घेतलेला आहे, तर अशांचेसुद्धा लाभ बंद होणार आहेत. खरंच ज्यांच्याकडे इन्कम सोर्स कमी आहे, ज्यांना आर्थिक निकषावर ही जी आता तुम्हाला हप्ता मिळणार, आर्थिक निकषावर तुम्हाला हा हप्ता मिळणार आहे, लक्षात ठेवा. सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्व महिला खुश झालेल्या आहेत. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेटचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.